चारचाकी व दुचाकीच्या अपघातात वाढोणा येथील सरपंचाचा जागीच मृत्यू. धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाढोणा येथील सरपंच प्रशांत हुडे यांच्या चारचाकी माल वाहतूक वाहन व दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही दुर्घटना कुर्हा परिसरात घडली असून परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुलाचा 12वीचा पेपर असल्यामुळे प्रशांत हुडे यांनी त्याला अंजनसिंगी येथील शाळेत सोडले. त्यानंतर नातेवाईकांसोबत कुर्हा येथे काही शंकरपट पाहायला गेले व जात असतानाच माल वाहतूक गाडी व त्यांच्या शाईन दुचाकीमध्ये जोरदार धडक झाली. या अपघातात प्रशांत हुडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असलेला नातेवाईक युवक जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी अमरावती येथे रेफर करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास कुर्हा पोलीस करीत आहेत. प्रशांत हुडे यांच्या अकाली निधनामुळे वाढोणा व परिसरात दुःखाचं वातावरण निर्माण झालं असून सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात आहे. CT India News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.